नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
पतसंस्थेशी संलग्न होऊन नागरिक सक्षम व्हावेत, अनिल बागणे यांचं प्रतिपादन. सक्षम पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा. पतसंस्था हा समाजातील सामान्य लोकांसाठी गुंतवणूक व कर्जासाठी सहाय्य करतात. त्यामुळे समाजातील अनेक लोकांची आर्थिक नड निघते. त्यामुळे अल्पावधीत सक्षम पतसंस्थेनं तीन शाखेसह उत्कृष्ट व्यवसाय व नफा मिळवलाय. सर्वांनी या पतसंस्थेशी संलग्न होऊन आपल्या जीवनात सक्षम व्हावेत ही अपेक्षा, असं प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष अनिल बागणे यांनी केलं. ते सक्षम नागरी सहकारी पतसंस्थेच्या पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी उपाध्यक्ष महावीर खवाटे, सर्व संचालक प्रमुख उपस्थित होते. श्री बागणे म्हणाले, आर्थिक संस्था ह्या ठेवीदार व कर्जदार यांच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका बजावत असतात. त्या पारदर्शकपणे चालवल्यास सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्यासह संस्थेलाही फायदा होतो. नागरिकांच्या विश्वासामुळेच अल्पावधीत प्रगतीकडे वाटचाल करत असून समाजाच्या विकासासाठी आपली संस्था काम करीत आहे. यावर्षीपासून सभासदांना लाभांश देणार येता येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी सभेपुढे ठेवलेले सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. तसेच सभासद व सभासदांचे पाल्य यांनी प्रावीण्य मिळवलं आहे, त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संचालक कुबेर मगदूम यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. विषयपत्रिकेचं वाचन व्यवस्थापक रावसाहेब पाटील यांनी केलं. यावेळी संचालक अनिल चव्हाण, दामोदर प्रसाद मालपाणी, विजयकुमार पाटील, वर्धमान पाटील, शेखर देशपांडे, शीलकुमार पाटील, विजित पाचुरे, मनोज पाटील, स्वप्नील हेरवाडे, सहदेव कांबळे, मिनल सौंदते यांच्यासह सभासद सेवकवर्ग उपस्थित होते. स्वागत प्राध्यापक एम एम कुंभार यांनी केलं. सूत्रसंचालन योगेश कांबळे यांनी केलं. आभार प्राध्यापक प्रवीण यादव यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.